नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत fingerchips. संध्याकाळच्या वेळेस छोटी भूक लागती किंवा मुलांना काही नवीन खावंसं वाटतं तर एकदम झटपट होणारे असे दोन तीन बटाट्यापासून fingerchips बनवूया. हे बघा, इथं असे मोठ्या साईजचे तीन बटाटे घेतलेले आहे. बटाटे शिलून घेतलेले आहे पहिलेच. आता आपण त्याला कट करून घ्यायचं, ते लंबे लंबे कट करायचे, असेच कट करून घ्यायचे आपल्याला सगळे. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे कट करून घेतलेले आहे. इथं कढाईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे बघा, सगळे बटाटे असे टाकून घ्यायचे. आता एक दोन मिनटं आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, इथं उकळी आलेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे बटाटे काढून घ्यायचे आहे. हे बघा, असं पूर्ण पाणी निथळून काढायचे आणि एका जाळीमध्ये काढायचे.
थांब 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 थांबा, बंद होईल व्हिडिओ, दोन मिनिट थांब.
या अशा जाळीमध्ये काढून घ्यायचे. म्हणजे जाळीमध्ये काढल्यामुळे ना पूर्ण पाणी निघून जातं त्याचं. आपल्याला पूर्ण असे सुकून घ्यायचे. आता आहे ना आपल्याला असं असं करून थोडं याचं पाणी काढून घ्यायचं आणि पाच मिनटं याला थंड होऊन द्यायचं, म्हणजे सगळं हे निघून जातं. आणि कॉटनच्या कपड्यांना हलकंसं पुसून घेऊ आपण. हे बघा, पाच मिनटं झालेले आहे, भरपूर पाणी सुकलेलं आहे याचं. आता आपण यांना तर तरी पण थोडं असं कॉटनच्या कपड्यांना हलकं हलकं पुसून घ्यायचं आहे. हे बघा, सगळे पुसून झालेले आहे आपले मस्त. आता आपण हे याच्यात टाकून घ्यायचं बाउलमध्ये. एक चमचा इथं कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं. मग आता याला आहे ना असं मिक्स करायचं. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे ना बाहेरचं जो क क्रंचीनेस आहे ना खूप छान येतो त्याचा फिंगर चिप्सचा. हे बघा, असं पूर्ण आपलं असं डीप करून घ्यायचं. बघा, सगळं व्यवस्थित लागलेलं आहे कॉर्नफ्लॉवर. आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे ना आपल्याला डबल तळायची गरज पडत नाही, एकाच वेळेस होऊन जाते आपले fingerchips. हे बघा, इथं कढईत तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे मी. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता आपण हे fingerchips याच्यात टाकून घ्यायचे आहे. चांगले तळू द्यायचे आहे आपल्याला. आलटून पलटून मस्तपैकी. fingerchips ना कधी त्याला बी फुल गॅसवरच तळायचे, म्हणजे छान होतात. हे बघा, चांगले तळले गेलेले आहे. आता आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीचे तळून द्यायचे, म्हणजे छान होतात.
पण असेच तळून घेऊया आपण. दुसरी बॅच पण तळलेली आहे आपण. आता सगळं झालेलं आहे आपलं. गॅस बंद करूया आणि सगळं काढून घेऊया. हे बघा किती छानपैकी तळलेले आहे आणि असे मस्त छान झालेले आहे. हे बघा असे मधून सॉफ्ट आणि बाहेरून क्रंची झालेले आहे. तर चला आता आपण एका बाउलमध्ये टाकून मसाला तयार करून घेऊया त्याचा. कोणाला असं आवडत असेल तर असे पण खाऊ शकता आणि कोणाला जर लाल तिखट ते टाकून आवडत असेल तर असे पण खाऊ शकता. थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की आपण पहिलं पण टाकलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया आपण. आपले fingerchips इथं तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कशी वाटली आजची रेसिपी. आणि Sharda's Kitchenला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.